खरदराज साहेब क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे अनेक माता महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे म्हणून आपल्या प्रती दिलगिरी व्यक्त करून प्रातिनिधिक स्वरूपात सगळ्या माता महिला भगिनींच्या वतीनं आपलं या ठिकाणी स्वागत करतील सन्मानिय बाजार समितीच्या उपसभापती आदरणीय सोमवंशी आदरणीय अदरणीयताईंना विनंती करतो आपण थोडक्यामध्ये सर्व मान्यवरांचं स्वागत करावं महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज आणि कुलस्वामिनी अंबाबाई ह्या दोन्हींना स्मरून आज आपण सर्वजण खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकणच्या महात्मा ज्योतिराव फुले मार्केट यार्डच्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती अनावरण सोहळ्याच्या निमित्तानं सर्वजण अतिशय आनंदानं उत्साहानं उपस्थित झालेला आहात प्रथम मी सर्वांचं स्वागत करते आज ह्या युग पुरुष आणि युगश्री असणाऱ्या क्रांती सूर्य आणि क्रांती ज्योती असणाऱ्या या दोन्ही व्यक्तींच्या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याच्या निमित्तानं ज्यांच्या शुभ हस्ते झालं असे आपणा सर्वांचे लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब भुजबळ साहेब नंतर खासदार अमोल कोल्हे साहेब उपस्थित सर्व मान्यवर यांचे मी स्वागत करते आणि सर्वात महत्वाचं आज सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त आज त्यांच्या जन्माच्या निमित्त आज बालिका दिनाच्या निमित्तानं आज आपण सर्वांनी हे औचित्य साधून पूर्णाकृती सोहळ्याचं नियोजन केलेलं आहे मला असं वाटतं ज्या वेळेस व्यवस्था ह्या बेकायदेशीर होतात ज्यावेळेस ह्या बेकायदेशीर असणाऱ्या व्यवस्था जेव्हा कायदा ह्या एकाधिकारशाहीच्या वाटेनं वाटचाल करतो जेव्हा खरं बोलायला सुद्धा भीतीच्या सावलीतून जायला लागतं मला असं वाटतंय त्यावेळेस क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले या क्रांतिकारकांचे विचारच एक सामान्य माणसाला तारतात आणि चांगला विचार करायला मदत करतात आणि पुढे जायचं धाडस त्यांच्यामध्ये निर्माण होतं जर आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्त मी एवढंच सांगू इच्छिते जर जर सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबाई फुले जर यांनी जर शिक्षणाची मुहूर्त मेट रोवली नसती जर स्त्रियांना शिक्षण दिलं नसतं तर उपस्थित सर्व मान्यवरांना मी सांगू इच्छिते मी आज तुमच्या सर्वांच्या पुढे बोलण्याचं सुद्धा धाडस करू शकले नसते म्हणून मला असं वाटतंय आज आम्हा सर्वांना शिक्षण देण्याच्या पलीकडे सुद्धा आम्ही एक मानव आहोत आम्ही सुद्धा एक मनुष्य आहोत आम्हाला सुद्धा समाजामध्ये स्थान द्यावं अशी सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी जिद्द ठेवली आणि ह्याच्यामध्येच त्यांनी आपलं जीवन व्यतीत केलं क्षुद्र म... शूद्र ही व्यक्ती स्त्री नसून ती एक मानव आहे ह्या विचारांमध्ये त्यांनी पूर्ण आयुष्य घालवलं आणि लढा देत राहिल्या अशा सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले हे आपणा सर्वांचे आधार आहेत म्हणून आज आपण सर्वजण इथपर्यंत आलो आणि शैक्षणिकदृष्ट्या जर विचार करायचा झाला तर महाराष्ट्रामध्ये जर या दोन्ही दाम्पत्यांचा जर जन्म झाला नसता तर मला असं वाटतंय महाराष्ट्र शंभर वर्ष मागेच राहिला असता म्हणून मला असं वाटतं की सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्यावेळेस जर आपण विचार केला तर स्त्रियांचे बालविवाह होत होते त्यावेळेस स्त्रियांना बाहेर निघायची सुद्धा मुभा नव्हती त्यावेळेस स्त्रियांचे जर पती वारले तर त्यावेळेस त्या सती जायच्या अशा अनेक रूढी परंपरा आज आपण असा विचार केला तर आपल्या अंगावरती शहरे येतील आपल्याला ह्या सगळ्यांमधून मुक्त करण्याचं काम या दोघा दाम्पत्यांनी केलं म्हणून मला असं वाटतंय की आज कुठेतरी समाजामध्ये महिला पुढे येत आहेत शिकतायत स्वतः विचार करतायत आणि एक मानवासारखी त्यांना वागणूक भेटते म्हणून या शिक्षणाच्या माध्यमातून आज ग्रामपंचायत मधली सदस्य सरपंच महिला आज महाराष्ट्राच्या एक चांगल्या आमदार आणि देशाच्या राष्ट्रपतीपदी सुद्धा जाऊ शकल्या मला असं वाटतंय ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण सर्वांनी एक वचन घ्यायला हवं कि आपण सर्वांनी समतेनं वागावं वा, आणि सर्वांनी शिक्षण घेण्याचा प्रयत्न करावा आणि हीच शिक्षणाची क्रांती आपण समाजामध्ये घडवावी धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र आदरणीय तैना श्रोतेशः धन्यवाद